अथणी तालुक्यातील कोटलगी या गावी कृष्णा नदीतून अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे भूमिपूजन सोहळा संपन्न. कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार सिद्धरामय्या साहेब व उपमुख्यमंत्री माननीय नामदार डी.के. शिवकुमार यांच्या हस्ते जत तालुका सीमेलगत 1.5 किलोमीटर अंतरावर अथणी तालुक्यातील कोटलगी या गावी कृष्णा नदीतून 1176 कोटी रुपयेच्या अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब व जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह सावंत उपस्थित होते. सदरच्या योजनेचे काम येत्या 1 ते 2 वर्षात पूर्ण करून योजना कार्यान्वित करू, असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिले. सदर प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या मागणीनुसार यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या जत तालुक्याच्या सीमेलगत कार्यान्वित असलेल्या तुबची बबलेश्वर जलसिंचन योजना, मुळवाड जलसिंचन योजना चालू केल्यास सदर योजनेतून नैसर्गिक प्रवाही पद्धतीने कोणताही खर्च न करता महाराष्ट्र राज्यातील अनेक गावांना पाणी उपलब्ध झालेले असून यापुढेही त्याचा उपयोग होऊ शकतो. या तिन्ही योजनेतून कायम दुष्काळी असलेल्या जत तालुक्यातील कर्नाटक सीमेलगत असलेल्या कन्नड भाषिक गावांना नैसर्गिक प्रवाहाने मानवता धर्माने पाणी देऊच, असे आश्वासन दिले. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.